पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बुधवारी 11 सप्टेंबर रोजी सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश DY Chandrachud यांच्या निवासस्थानी भेट दिली होती. यावेळी त्यांनी चंद्रचूड यांच्या घरातील गणपतीचं दर्शन घेतलं आणि आरतीही केली. या भेटीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर विरोधकांकडून आता प्रश्न उपस्थित केले जात आहेत. हे नियमात बसतं का, यावरही आता चर्चा सुरू झाली आहे. असं असतानाच आता विरोधकांना प्रत्युत्तर देण्यासाठी भाजपाने काँग्रेसच्याच काळातील एक फोटो सोशल मीडियावर पोस्ट केला आहे. भाजपाचे राष्ट्रीय प्रवक्ते शहजाद पूनावाला यांनी आपल्या एक्स या सोशल मीडिया अकाउंटवरून माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचा एक फोटो शेअर केला आहे. हा फोटो इफ्तार पार्टीचा असून या पार्टीमध्ये तत्कालीन सरन्यायाधीश KG Balakrishnan उपस्थित असल्याचं पाहायला मिळत आहे. या फोटोवरून पूनावाला यांनी विरोधकांना प्रत्युत्तर दिलं आहे. आता हाच फोटो राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून शेअर केला आहे. हा फोटो पोस्ट करत फडणवीसांनी लिहिलंय की गणेशोत्सवाची देशभरात सर्वत्र धूम आहे. आस्थेनं गणरायाचं पूजन केलं जात आहे. काल तर गौरी गणपतीतील महालक्ष्मी पूजन सुद्धा होतं. देशाचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूडजी यांच्याकडे पंतप्रधानांनी गणरायाची आरती केली आणि महालक्ष्मी पूजन सुद्धा केलं. सरन्यायाधीश महाराष्ट्रातील आहेत. दिल्लीत खास महाराष्ट्रीयन व्यक्तीकडूनच ते दरवर्षी गणरायाची मूर्ती पूजेसाठी आणतात. पण अचानक इकोसिस्टम अशी कार्यान्वित झाली जणू आभाळ कोसळलं. फरक फक्त इतकाच आहे की आधीचे पंतप्रधान त्यांच्या निवासस्थानी इफ्तार पार्टी ठेवायचे आणि त्याला सरन्यायाधीश उपस्थित राहायचे. पण गणपती आणि महालक्ष्मी पूजनाला पंतप्रधान नरेंद्र मोदीजी गेले तर इतका गहजब का? हिंदुत्वाला विरोध करता करता आता गणपती आणि गौरी महालक्ष्मींनाही विरोध करण्यापर्यंत का मजल जावी? प्रश्न गहन आहे. हा महाराष्ट्रीयन सणांचा, महाराष्ट्र धर्माचा, मराठी संस्कृतीचा, गौरी गणपतींच्या भक्ती आणि श्रद्धेचा अपमान नाही का, असा प्रतिप्रश्न देवेंद्र फडणवीसांनी केला आहे. याचबरोबर त्यांनी 18 सप्टेंबर 2009 सालचा तत्कालीन पंतप्रधानांच्या निवासस्थानी आयोजित इफ्तार पार्टीचा फोटो पोस्ट करत बातमीची लिंक सुद्धा दिली आहे. दरम्यान महाराष्ट्रातील सत्ता संघर्षाचं प्रकरण सर्वोच्च न्यायालयात आहे. तारखांवर तारखा दिल्या जातात, मात्र निर्णय होत नाही. त्यामुळे सरकार वाचवण्यासाठी वेगळं काहीतरी घडतंय का, असा प्रश्न ठाकरे गटातील खासदार संजय राऊत यांनी उपस्थित केला होता. दरम्यान या संपूर्ण प्रकरणावरती आता विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये चांगलीच जुंपल्याचं पाहायला मिळतंय.